सगळ्यांनी उजवा हात पुढं करायचा आहे आणि स्वच्छतेची शपथ घ्यायची आहे. मी एक जागरूक पुणेकर म्हणून अशी प्रतिज्ञा करतो की मी व माझा परिवार, माझ्या बाजूचा परिसर, माझ्या कामाचे ठिकाण आणि माझे शहर स्वच्छ, सुंदर व पर्यावरणपूरक ठेवण्यास कटिबद्ध राहील व यासाठी आठवड्यातील 2 तास उत्स्फूर्तपणे देईल. मी स्वतः उघड्यावर कचरा टाकणार नाही व इतरांना टाकू देणार नाही. मी प्लास्टिक पिशव्यांऐवजी कापडी किंवा कागदी पिशव्यांची स्वच्छतेसाठी मी उचललेले प्रत्येक पाऊल हे माझ्या पुणे शहराला व पर्यायाने माझ्या भारत मातेला स्वच्छ ठेवण्याच्या कामी येईल. स्वच्छ पुणे, सुंदर पुणे, आपले पुणे कचरामुक्त पुणे. धन्यवाद.
मुळामुठा स्वच्छता अभियानात भाग घेतला त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. कारण ही नदी जिथं उगम पावते, म्हणजे ही नदी जिथून येते ते माझं गाव आणि माझ्या गावाचं नाव आहे मुठा. ओके, तर आमच्या गावातून ही नदी इकडे येते. या नदीच्या किनाऱ्यावर हे या देशातलं सगळ्यात मोठं सांस्कृतिक शहर आहे आणि आपण सगळे भाग्यवान आहोत की आपण या पुणे शहराचे नागरिक म्हणून या पुण्यात राहतो. आज आमचे मित्र राज देशमुख सर यांचा खरं वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाला नेहमीच वेगवेगळे उपक्रम घेतले जातात. पुण्यामध्ये जो प्रसिद्ध फ्रायडे क्लब आहे त्या क्लबचे सुद्धा ते संस्थापक आहेत. त्यामुळं आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त इतका सुंदर उपक्रम NSSचे विद्यार्थी असतील किंवा ही सगळी छोटी मुलं आहेत, या सगळ्यांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो की तुम्ही अत्यंत स्तुत्य उपक्रमात सहभागी झालेला आहात. धन्यवाद.
व्हॅलेंटाईन डेची ही सकाळ आणि महाराष्ट्रामध्ये व्हॅलेंटाईन कसा साजरा करावा याच्यावर मोठे वादंग चालू गेलेले असताना काही संघटनांनी पुण्यामध्ये दरवर्षीप्रमाणे व्हॅलेंटाईन डे एका अनोख्याप्रमाणे सादर करण्याचा एक चंग बांधलेला आहे. पुण्यातली जी नदी ही अस्वच्छ झालेली आहे ती स्वच्छ करण्यासाठी आणि त्या नदीप्रती आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी म्हणून आजचा हा व्हॅलेंटाईन डे नदी पात्रात साजरा करत आहेत. इथं आपण मागे बघू शकतो, अनेक कॉलेजमधली मुलं we foundation या संस्थेच्या झेंड्याखाली एकत्र आलेले आहेत.
मुळशी तालुक्यातून ही नदी तिथून येते आणि ती नदी स्वच्छ ठेवण्यासाठी तुम्ही जमलाय, त्याबद्दल तुमचा अभिमान आहे. आता अरा खतरनाक.
नदी स्वच्छतेसाठी एक इव्हेंट खर तर नदी पात्रात तयार होतो आहे. आपण बघतो आहोत की जशी गंगा भारतात यावी म्हणून ज्या भागीरथाने प्रयत्न केले, त्या भागीरथाच्या पुण्याचे प्रतीक म्हणून आज कुंभमेळा हा त्या गंगेच्या पात्रावर भरतो आहे. पण असेच एक भागीरथ आपल्यासोबत आहेत की ज्यांनी एक प्रण केला आहे की माझ्या परीनं मी ही पुण्याची जलवाहिनी असलेली, मुख्य असलेली नदी ही स्वच्छ करण्यासाठी मी प्रयत्न करेन, असे पराग मामा मते आपल्यासोबत आहेत. मामा, एवढी सगळी मुलं घेऊन, एवढे सगळे भाचे घेऊन तुम्ही नदी स्वच्छतेसाठी उतरला आहात, काय सांगणार तुम्हाला या व्हॅलेंटाईन निमित्त या सगळ्या मुलांना?
हॅलो, हा मी निघाले, येते हा 5 मिनिटं तुझ्या इथे.
आता म्हणजे व्हॅलेंटाईन आणि माय रिव्हर माय व्हॅलेंटाईन शब्द असा घेतला की वेस्टर्न कंट्री मधला व्हॅलेंटाईनचा जो महत्व आहे तो आम्ही निसर्गाला केला आणि फ्युजन केलं.
आमच्या सोसायटीमध्ये बिबट्या आलाय. अगं पण मग आता काय करणार? अगं वनखात्याची माणसं बोलवली, शोधकार्य सुरू आहे, पिंजरे लावले सोसायटीत.
कोणाला खाली पाडून आपण मोठं होत नाही, बरोबर.
बघू आता काय होतंय ते.
पण कुठल्याही व्यक्तीचं चांगली गोष्ट असेल ना ती आपल्या चांगल्या याच्यामध्ये ती मिक्स करावी आणि निसर्गावर आपण त्या गोष्टीचा इलाज करावा.
नाही बरोबर, पण तुला हे कळलं का चूक कुणाची? अगं चूक काय म्हणतेस? तो बिबट्या तर आला आमच्या सोसायटीमध्ये, तो नाही आला, तुम्ही शिरला त्याच्या घरात, तुम्ही त्यांची घरं तोडली, मग तो काय शांत बसणार आहे?
म्हणजे त्या निसर्गाला ते फ्युजन वापरून आपण निसर्गावर काय करू शकतो.
तोही शिरणारच आहे तुमच्या घरात. हो ग, बरोबर आहे तुझं.
म्हणजे आज आपण बघायला गेलो तर सगळ्या डेव्हलपिंग सिटीज मध्ये रिव्हर्स खराब झालंय, पण लोक जागृत झाल्यानंतर तर रिव्हर परत रिव्हाइव्ह झालं.
आपण आपली घरं बांधण्यासाठी शिल्लक पर्यावरणाचं संरक्षण करणं आपली जबाबदारी आहे, पण आधुनिकीकरण ऱ्हास करतोय हे तुमच्या लक्षात येतंय का?
बरोबर. आलं लक्षात? तर आम्ही ही जागृती पहिली तयार करतोय आणि आता ह्या ह्याच्यामधनं अवेअरनेस मधनं जसं आता स्टुडंट लोक आले, आम्ही कोर्सेस करण्याचा प्रयत्न करतोय की त्यांना स्कॉलरशिप देण्याचा प्रयत्न करतोय की त्यांनी रिव्हर रिस्ट्रिक्शनचे पॉलिसीज कशा डिझाईन झाल्या पाहिजेत, या स्टुडंट्स कडनं आल्या पाहिजेत.
आणि स्टुडंटने जर वर्क केलं पाहिजे. आणि त्याच्या त्या गोष्टी फॉर एक्झाम्पल नुसतं कागदावर नाही तर एखादा नाला हा आपल्या नदीला कसा येतोय आणि भेटतोय तर तो आपण कसा रिपेअर करू शकतो, त्याच्यावर पेपर लिहिला पाहिजे आणि त्याच्यावर ऍक्ट केलं पाहिजे.
बरोबर बरोबर.
अशा लोकांना आम्ही स्कॉलरशिप देऊ, अशा लोकांच्या फीससाठी आम्ही हे करू, सपोर्ट करू. आणि ज्याने की आपल्याला ह्या एखाद्या कॉलेजच्या टीमने केलं, समजा एखाद्या मला स्कॉलरशिपची गरज नाहीये पण मी निसर्गासाठी काम केलं, मी तो सबमिट केला आणि त्याच्यासाठी आमच्याकडे बोर्डसाठी म्हणजे आज पुण्यामध्ये कोण कोण काम करतंय तर आपले सत्यनारायण वर्णिक आहेत, आपले शैलजा देशपांडे आहेत, उपेंद्र भोंडेजी आहेत, नंतर आपले शैलेंद्र पटेलजी आहेत. मेन आम्हाला सगळ्यांना ज्यांनी म्हणजे मार्गदर्शन केलेलं श्यामलाताई आहेत, ते श्यामला देसाई, अशा लोकांना घेऊन आम्ही काही पोल्युशन कंट्रोल बोर्डचे लोक आहेत ह्यांना घेऊन आम्ही त्यांना सर्टिफिकेट देऊ आणि त्या कोर्स त्यांनी आम्ही सॉरी जो पेपर आम्ही सेट करू तो त्यांनी पास झाला की त्यांना बेस्ट अवॉर्ड त्यांना मिळणार आहे. जे जरा टॉप त्याच्यातनं पॉलिसी डिझाईन्स करतील त्या लोकांना आम्ही संपूर्ण स्पॉन्सरशिप द्यायला तयार आहोत.
उत्तम. हे होते पराग मामा मते. आणि ही नदी स्वच्छ करण्यासाठी हे आमचे आधुनिक भागीरथ आहेत की मुळा मुठा मुठा ज्या जिथनं जशी पुणे शहराच्या मधनं आली, या भागीरथाच्या प्रयत्नांना नक्की यश येवो, हे एक पुणेकर म्हणून माझंही स्वप्न आहे.
Thank you, thank you.
MH12 News, Pune. We foundation तर्फे नदी स्वच्छतेसाठी जो उपक्रम राबवला जातो आहे त्या उपक्रमात सहभागी झाले आहेत जेजुरी देवस्थानचे विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडेकर. कसा वाटतोय हा उपक्रम नदी स्वच्छतेसाठीचा?
पर्यावरण ही काळाची गरज आहे असा संदेश देणारी हा उपक्रम माय रिव्हर माय व्हॅलेंटाईन आज 14 फेब्रुवारी. आणि हा उपक्रम आपण बघतोय की प्रयागराजला लोक जात आहेत. दुर्दैवाने आज पुणे शहरातली मुख्य रक्तवाहिनी जर म्हटलं तर मुळा आणि मुठा या मुख्य रक्तवाहिनी आहे. आज अक्षरशः दुर्दैवी परिस्थिती आहे आणि लोक तिकडे पाप धुण्यासाठी जात आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपण संकल्प इथं पुण्यामध्ये केला पाहिजे की माझ्याही या नद्या प्रयागराज सारख्या स्वच्छ आणि सुंदर अशा व्हाव्यात. असा उपक्रम, या उपक्रमाला वे फाउंडेशनच्या या उपक्रमाला श्री मार्तंड देव संस्थान आणि ज्ञानयोग सेवा ट्रस्ट या संस्थांच्या वतीने मी मनापूर्वक शुभेच्छा देतो आणि संकल्प करूयात की आपली हे पुणे शहराची जी मुख्य रक्तवाहिन्या मुळा आणि मुठा या अशाच स्वच्छ निर्दय ठेवू आणि पर्यावरणाचे संवर्धन करू. पाणी हे जीवन, पाणी हे तर आपण आहे, असा संकल्प आपण करू. जय हिंद, जय मल्हार.
एक पुणेकर आज आपल्या बरोबर आहेत. काय वाटतंय, पुण्यात हा असा एक नवीन अनोखा उपक्रम चालू झालाय नदी स्वच्छतेसाठी?
हा अतिशय सुंदर उपक्रम आहे वर्शिप अर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून झालेला. एक छोटीशी गोष्ट मी सगळ्या नागरिकांना सांगू इच्छितो की आपण लोकशाहीची एक सोयीस्कर व्याख्या बनवलेली आहे, ती म्हणजे लोकांनी लोकांसाठी आणि लोकांचं चालवलेलं राज्य, आणि त्यात आपला काहीच सहभाग नाही. एक छोटीशी गोष्ट आहे जी इंग्रजीमध्ये मी एका ठिकाणी ऐकली होती, जी मला लक्षात राहिली. तीन व्यक्ती असतात, एकाचं नाव असतं समबडी, एकाचं नाव असतं नोबडी आणि एकाचं नाव असतं एव्हरीबडी. सो समबडी असं म्हणतो की everybody can do it, why me? So anybody म्हणतो somebody can do it, why me? So nobody does it, आणि कोणीच करत नाही. मग हे कोण करेल? सो आता आपल्याला डेफिनेशन बदलायला पाहिजे. We can do it. आणि वी हे दोन्ही अर्थाने, as a worshippers of the earth म्हणजे या मातृभूमीची जी लेकरं आहेत ते, आणि वी म्हणजे आपण सगळे मिळून. ज्या वेळेला आपल्याला ही जाणीव होईल की आपण आपल्या नदीचं एक स्रोत नाही तर गटार बनवलेलं आहे. आपल्या समोर पण इथे पाहिलंय आपण की महानगरपालिकेने सरळ आणून गटार नदीमध्ये सोडलेलं आहे. माणूस जर नदीपर्यंतच पोहोचला नाही तर ती नदी स्वच्छ राहील कशी? तर आपण सुजाण नागरिकांनी नियम केला पाहिजे की रोज आपण नदीवर फिरायला आलं पाहिजे जॉगिंगच्या निमित्ताने, आणि जे समाजकंटक आहेत, जे आणून कचरा टाकतायत, त्यांच्यावर ज्या वेळेला सुजाण नागरिक नदीवर येतील तेव्हा वचक बसेल आणि आपोआप या गोष्टीला सुरुवात होईल. So once again I say, सगळ्यांनी जास्तीत जास्त या वर्शिप अर्थला जॉईन व्हावं आणि we together shall take the responsibility of the clean and green river.
Yes, एक छान संदेश दिलेला आहे सरांनी.
Mula Mutha. Thank you.
जे नदीत कचरा टाकतात ते समाजकंटक म्हणून त्यांना आपण म्हटलं गेलं पाहिजे. अशा समाजकंटकांपासून ही नदी वाचवली पाहिजे. आणि आजचा हा दिवस जसा एक दिवस म्हणून साजरा झाला, तशा अनेक संस्था, अनेक संघटनांनी एकत्र यावं आणि ही अफाट असलेली नदी स्वच्छ करावी म्हणून सर्व पुणेकरांना आवाहन. धन्यवाद.